नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील शेतकऱ्यांसाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वात मोठी घोषणा केली आहे. पठार भागातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही देत पाणी प्रश्न कायमचा सोडविण्यासाठी 100 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. तसेच साकूर पठार भागातील युवकांना रोजगार मिळण्यासाठी साकूरमध्ये MIDC देखील होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नुकताच साकूर पठार भागातील 6 उपसा सिंचन योजना जलसंपदा विभागात हस्तांतरित करून एकत्रित उपसा सिंचन योजनेच्या आणि कोल्हापुरी बंधाऱ्याचा बॅरेजमध्ये रूपांतर करण्याच्या कामाच्या सर्वेक्षणाचा शुभारंभ जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आणि आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला आहे. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बिरेवाडी आणि मांडवे बुद्रुक येथे झिरपी तळ्याची आणि जांबूत येथील केटीवेरची पाहणी केली आहे. यावेळी जलसंपदा अधिकाऱ्यांकडून मंत्री विखे यांनी माहिती घेतली आहे. तर त्यानंतर साकूर येथील आशीर्वाद मंगल कार्यालयातील हॉलमध्ये आयोजित सभेमध्ये बोलत असताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पठार भागासाठी मोठी घोषणा केली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील नेमके काय म्हणाले बघूयात.
माझी तरुणांकडून अपेक्षा आहे. आता ठीक आहे, आमची जुनी मंडळी ते आता जुन्या एका वळणावर त्यांनी काम केलंय, जुन्या पद्धतीने त्यांनी शेती फुलवण्याचं काम केलंय, त्यांना आता नवीन पद्धत अवलंबणं शक्य नाही. आजची मुलं मग जी शेती करतात त्यांना शेतीची आवड राहिली नाही. आता आणखीन आमच्या खताळ साहेबांनी साकूर MIDC जाहीर करून टाकली, सगळं काम संपलं त्यामध्ये. उद्योग आपला आणलेच पाहिजे. उद्योगाशिवाय रोजगार निर्मिती होणार नाही. आपण शिर्डी MIDC काढली, आज पुढच्या 6 महिन्यामध्ये शिर्डी MIDC मध्ये 1,500 मुलांना नोकरी लागणार, 1,500 मुलं लागणार मला. 1,500 मुलं आमच्याकडे शिल्लक नाही, 4-5 200-300 असतात. तुमचे घेऊ ना, तुमचं पालकत्व मी घेतलेलं, मग पोर आम्हाला त्यांना रोजगार द्यायला घेऊ लागला. इथे साकूर पट्ट्यामध्ये MIDC होईल. नवीन नवीन खरं संशोधन उत्पादन करणारे कारखाने यायला फार उत्सुक आहे आपल्याकडे. त्यामुळे जेवढी जमीन तातडीने आपल्याला मिळवता येईल आपण तो प्रयत्न केला पाहिजे. कारण शेवटी तरुणांना त्यांचं भविष्य शोधायचं आहे आणि आता रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत त्यांना भविष्य नाही.
आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. ते बाकीचे काम होत राहतील. मला वाटतं एकूण राज्याच्या सगळ्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये उद्योग असेल, शेती असेल, पाणी असेल, या सगळ्या कामाला प्राधान्य देताना मला आनंद आहे की आजच्या या परिसरामध्ये ही जी साकूर पठार भागातील 6 उपसा सिंचन योजना आहे आणि त्याच्यात आता 14 गाव होते मला वाटतं ना, अगोदर 6 गाव, 14 पाच तलाव होती, 6 गाव होती. आणखी आता तुम्हाला ही 8 गाव तुम्हाला देऊन टाकलेली आहे. सरसकट पुढच्या मला वाटतं किती दिवस तुम्हाला काम पूर्ण करायला, कारण 100 कोटी रुपये खर्च आहे. त्यांना मी 100 कोटी रुपये लगेच त्यांना मान्य करून दिले, मला लगेच देऊन टाकतो पैसे. पैशाची अडचण नाही आहे, फक्त आता काम किती वेगाने करता तुम्ही. नाही नाही, 2 वर्ष होणार नाही, 1 वर्ष तरी जातं. आता 40 वर्ष लोक थांबले हो, खालचे एखाद्या वर्ष थांबतील लोक. युद्ध पातळी करा, तुम्ही पैसे चिंता करू नका, काय ताकद लावायची लावा. आमच्या सगळ्या लोकांना पठार भागातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, एक माणूस खात्री देतो. कारण तो विश्वास तुम्ही दाखवला आहे, जे परिवर्तन आपण केलेलं आहे, तुमच्या जनतेच्या विश्वासाला पात्र राहण्याचंच काम आम्ही करतोय. आणि म्हणून हे काम करताना आज तुमच्या साकूर आणि जांबूचा बॅरेज करतोय. आज त्या केटीवरती काय अवस्था मी जाऊन पाहिली आता जांबूचं कसं आपण जेवढं पाणी वरून तेवढं खालून जातोय. म्हणजे केटीवर 40 वर्षापूर्वी संकल्प कल्चर संपलेला आहे. आता काही केटीमध्ये काही जण राहिलं नाही, आता बॅरेजमध्ये रूपांतर करावं लागेल आपल्याला अशी स्थिती आहे. आणि मग मला वाटतं या केटीवरचं रूपांतर आपण बॅरेजमध्ये त्या कामाला सुरुवात करतोय. आपण तिथं घोडीकार या ठिकाणी केटीवर झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. अध्यक्षांची घोडीकार शिंदोडी, तर त्या केटीवर सर्वे करून मी सूचना देऊन टाकल्या. तिथे केटीवर लोकांना संपर्क चालू आहे. पिंपळगावचा मेळाचा पण लागला. आता मी बरंच सांगितलं मला की काय काय माझं जरा एकदा मी खात्री करून घेतो, पण तू काळजी करू नको. माझा अध्यक्ष झाला ना, अध्यक्षाचे जे आदेश मला येतील ते मी करतो. पक्ष अध्यक्ष आहे, आमच्या पक्षामध्ये अध्यक्ष फार महत्त्वाचे.
आपण आता हे निरंतरपणे काम सुरू केलेले आहे, कामाची प्रक्रिया सुरू आहे. जे शब्द आम्ही दिले ते पूर्ण करतो हे तुम्हाला दाखवून दिले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या 100% महायुती उमेदवार निवडून आला पाहिजे हे तुमच्या. कुठल्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही, कुठल्या दबावाला बळी पडायचं नाही. हे तुम्ही सगळं काम करणार का? महायुती उमेदवार निवडून देणार का? हात वर करून निवडून देणार म्हणून तेवढी ताकद असेल तर काय कृती आहे आम्हाला आपल्याला? परिवर्तन घडलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनापासून काम करा. जी जी मागणी तुमची पाण्यासाठी आहे मित्र, ती मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या आमदार अमोल खताळ पाटलांवर आहे आणि अमोलच्या माध्यमातून ती माझ्यावर आहे. निश्चित राहा. एवढी सांगून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.